एक मिनिट.
मी किशोर सरदेसाई. गेली काही वर्ष आम्ही सातत्यानं पुण्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्या उपक्रमामध्ये आम्ही कलाकार कट्ट्याला छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करतो गेले 3-4 वर्ष. त्याच्यानंतर यावर्षीपासून आम्ही त्या शाहू छत्रपती महाराज जयंतीनिमित्त व्याख्यानमालाही चालू केली आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रावर जे पुरामुळे जे संकट ओढवलं, त्या संकटामध्ये शेतकऱ्याची, शेतमजुराची ही जी वाताहत झाली, त्या वाताहतीमध्ये सरकार किंवा इतर कुणी दानशूर व्यक्ती कुणी किती पोचतील याची आपल्याला काही कल्पना नाही आहे. सरकार आपापल्या परीने मदत करतं. आपला उद्देश असा आहे की रिलीफमध्ये सगळेजण जातात, मदतीला सगळेजण जातात, मदतीला धान्य देतात, वेगवेगळे कट्टे बनवतात, देतात, ते संपले. महिना 2 महिन्यानंतर धान्य संपतं, दिलेले तुटपुंजे पैसे संपतात आणि खरे प्रश्न हे महिना 2 महिन्यानंतर त्यांच्यासमोर उभा राहतात. त्यावेळी काय करायचं? त्यावेळी सगळेच शेतकरी आणि शेतमजुरापुढे सगळं मोठा प्रश्न उभा राहिल्यानंतर सरकार पण आपल्या आपल्या परीने मदत करतात, ते उभं राहत नाहीये. मग यावेळी त्या शेतकऱ्यांनी आणि त्या शेतमजुरांनी काय करायचं? तर त्याच्यापैकी ज्याचं कुणीच नाही असे शेतकरी कुटुंब, शेतमजूर कुटुंब, त्यांना काय अपेक्षित आहे या सगळ्या गोष्टीतून, की पुनर्वसनामध्ये काय करायचं नेमकं, त्याच्या मुलाला कुठं शाळा कॉलेजची फी भरायची आहे का, समजा गावाला त्याच्याकडे कुठं रोजगाराची संधी नसेल तर त्याला शहरात आणायचं आहे का, की त्या त्या कुटुंबाला काय गरज आहे त्या गरजेनुसार आपण या नाटकाच्या अनुषंगानं जे पैसे उभा करणार आहोत हे त्यांच्या गरजेनुसार आपण त्यांच्या पुनर्वसनासाठी वापरणार आहोत. की रिलीफमध्ये काय होतं, तुम्हाला महिना किंवा 2 महिन्यांचा पिरियडमध्ये तुम्हाला दिलासा मिळतो. रिहॅबिलिटेशनमध्ये काय आहे की तुमची गरज काय आहे त्या गरजेप्रमाणे आपण त्या गरजा पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या पैसे उभारण्यासाठी निर्माते राहुल भंडारे जे नाटकाचे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर म्हणलं की आपली राहुल जी असायची संकल्पना आहे, आपण हे करायला पाहिजे. तर त्यांनी लगेच म्हणलं हो करूया आपण. तर त्याच्यातलाच भाग म्हणून आता 23 तारखेला नोव्हेंबरला बारामती आणि 24 नोव्हेंबरला पुण्यामध्ये गणेश क्रीडाला असे 2 प्रयोग आम्ही ठेवलेले आहेत. आणि याच्यानंतर आमचा सातत्यानं भर असा असेल की या नाटकाचे प्रयोग महाराष्ट्राभर झाले पाहिजेत आणि तो करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
एकलव्य फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काही प्रयोगांचं आयोजन ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि त्या महाराष्ट्रामध्ये या नाटकाचे प्रयोग करून त्या नाटकामधनं जो निधी गोळा होईल तो शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मदत म्हणून आम्ही देणार आहोत. ही संकल्पना आमचे किशोर सरदेसाई सर आणि आमचे अभिजित राजे भोसले यांच्या दोघांच्या डोक्यात होती आणि दीपक मस्के सर आमच्यासोबत आहेत. आता आज आम्ही मुंबईतनं स्पेशली पत्रकार परिषद होते म्हणून आम्ही आलो. संभाजी तांगडे या नाटकाचे दिग्दर्शक आणि कलावंत आहेत, तेही सोबत आहेत. आणि या चांगल्या उपक्रमाला, या विधायक उपक्रमाला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कारण हे नाटकात काम करणारे अर्ध्याधिक कलावंत हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली ही मदत असणार आहे येणाऱ्या काळात.
पुन्हा चालू केलं काय कारण म्हणजे?
काळाची गरज आहे म्हणून केलं चालू.
किती प्रयोग झाले सगळे टोटल?
एकूण टोटल आता 800 पर्यंत आम्ही 800वा प्रयोग आम्ही पुढच्या महिन्यात 25 डिसेंबरला डिक्लेअर करतो.
800 वापरतोय आम्ही.
कलाकार जुने तेच का काही रिपीट होत आहेत?
थोडेफार बदल आहेत, बाकी सगळे तेच कलाकार आहेत.
कैलास.